Hello Om, तुझा एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे.
Hello ma'am.
ऑनलाईन क्लासच्या आधी काय होता आणि आपल्या ऑनलाईन क्लासच्या नंतर काय होता?
मॅम, मी जेव्हा लहान होतो तर मॅथ म्हणलं की मला खूप भीती वाटायची आणि मी 10th पर्यंत सुद्धा खूप म्हणजे असं बेसिक पर्यंत बेसिक अभ्यास केला होता. कम्प्लिटली कधीच अभ्यास केला नाही, जस्ट पासिंग पुरता. आणि आधीचा डिफरन्स होता, आधी मला खूप भीती वाटायची, बट आता डिप्लोमाला आलो किंवा जेव्हापासून bhois institute join केलं तेव्हापासून माझे खूप सारे कन्सेप्ट क्लिअर होतात आणि जी भीती पहिले वाटायची ती आता एवढी वाटत नाही. माझं नाव ओम दिघे आहे. मी संगमनेरमधील तळेगाव दिघे येथून जॉईन झालो. ऑनलाईन बद्दल असा प्रश्न होता, कोरोनाच्या वेळेस ऑनलाईन लेक्चर्स व्हायचे तर भरपूर सारे स्टुडंट जॉईन होते. तेव्हा असा आमचा एक माइंडसेट तयार झालेला होता की ऑनलाईन लेक्चर्सला काहीच कळत नव्हतं आणि ऑनलाईन लेक्चर्सला आम्ही जॉईन व्हायचो, बट कधी अटेंड नव्हतो करत क्लिअरली आणि म्हणजे बोर व्हायचं. बट इथे असं होत नाही आणि इंटरेस्ट येतो जेव्हा तुम्ही टीचिंग करत असतात तेव्हा.
गुड, म्हणजे बोर नाही होत
बोर नाही होत.
आणि ऑनलाईन मध्ये समजतं.
ऑनलाईन मध्ये समजतं.
<laughs> ओके, सो स्पेशली हा एक मोठा ब्रेक थ्रू आहे की ऑनलाईन मध्ये कळतं. बरं, अजून काय स्पेशल बेनिफिट आहे की तुम्हाला आपल्या इन्स्टिट्यूट मधून काय काय एक्स्ट्रा असं मिळालं?
मला एक्स्ट्रा असं मिळालं, माझे कन्सेप्ट क्लिअर झाले. प्लस कॉलेजमध्ये नोट्स वगैरे भेटत नव्हत्या, मला रेकॉर्डेड लेक्चर्स भेटतात, प्लस नोट्स भेटतात आणि लाईव्ह लेक्चरला जे तिथे राईट केलेलं जातं, लेक्चर झाल्यानंतर त्याची PDF through आम्हाला मिळतं.
गुड, राईट, त्यांचं आपल्याला रिव्हिजनसाठी बेनिफिट होतो.
रिव्हिजनसाठी बेनिफिट होतो.
गुड. आणि एक्झामच्या टायमिंगमध्ये तू काय एक्सपिरियन्स केलं?
एक्झामच्या टायमिंगमध्ये मला पेपर कॉलेजच्या स्टेप्सपेक्षा मला bhois institute मधून जो मी स्टडी केला होता किंवा मग तिथून जी टीचिंग केली होती तर ते माझ्या लक्षात राहिलेलं होतं कॉलेजपेक्षा जादा.
गुड,
तर त्याचा फायदा मला पेपरला झाला. अदर ठिकाणी ज्या आपले कन्सेप्ट क्लिअर होत नव्हते, जे आपण कोणाशी शेअर करू शकत नव्हतो, जे आपण मॅमशी शेअर केल्यानंतर माझे जे कन्सेप्ट होते ते क्लिअर होतात. त्यांना आधी वाटलं होतं की ऑनलाईन लेक्चर्सला याचा स्टडी नाही होणार, बट काही दिवसानंतर एक्सपिरियन्स आल्यानंतर त्यांना पण कॉन्फिडन्स आला की याचा ऑनलाईन लेक्चर्सला स्टडी होईल. मग त्यांचा पण प्रतिसाद चांगला भेटला मला.
गुड. मग त्यांचा पण विश्वास बसला शेवटी की समजतंय बा.
समजते ऑनलाईनला.
गुड.